मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून मुंबईतील कोस्टल रोडची पाहणी. कोस्टल रोडचं 83% काम पूर्ण. कोस्टल रोडला कोणत्याही प्रकारचा टोल लागणार नाही, मुख्यमंत्र्यांची घोषणा. खासदार श्रीकांत शिंदेंच्या कल्याण लोकसभा मतदारसंघात 13 जानेवारीला उद्धव ठाकरेंचा दौरा, विविध शाखांना भेटी. आमदार राम कदम यांचं उद्धव ठाकरेंना पत्र. आव्हाडांनी रामाची केलेली चेष्टा तुम्हाला मान्य आहे का? प्रभुनामाची चेष्टा सुरू असताना उद्धव ठाकरे, संजय राऊत गप्प का? कुठे गेली तुमची हिंदुत्वाची भाषा? कदमांचा सवाल. कर चुकवल्याप्रकरणी खासदार भावना गवळींच्या महिला उत्कर्ष प्रतिष्ठानचं बँक खातं गोठवलं. 8 कोटी 26 लाखांचा कर थकवल्याप्रकरणी आयकर विभागाची कारवाई. खासदार भावना गवळींना लोकसभेच्या उमेदवार म्हणून शिंदे गट आणि भाजपाची नापसंती. पोहरादेवी शक्तीपीठाचे महंत सुनील महाराज यांचा दावा. सुनील केदार यांच्या जामिनाला राज्य सरकारचा कडाडून विरोध. सुनील केदार आणि इतर आरोपींनी थंड डोक्यानं गुन्हा केला. राज्य सरकारकडून उच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र. 9 जानेवारीला दिल्लीत महाविकास आघाडीची जागा वाटपाबाबत बैठक. तिन्ही पक्षातील महत्त्वाचे नेते राहणार उपस्थित. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईत लवकरच महायुतीचा महामेळावा. फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस महामेळाव्याचं आयोजन. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवारांकडून लोकसभा निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी. पुण्यातील विविध भागांना पार्थ पवारांच्या भेटी. ओबीसीनंच आरक्षण मिळवून दाखवणार, छगन भुजबळांच्या टीकेला मनोज जरांगेंचं उत्तर. बावचळेपणामुळेच ओबीसींचं आरक्षणही घालवाल, भुजबळांचा एकेरी उल्लेख करून जरांगेंची टीका. मुंबईकरांसाठी नव्या वर्षात नाटक सिनेमा पाहणं महाग होण्याची शक्यता. गेल्या 13 वर्षांपासून मुंबई महापालिकेनं रंगभूमी करात वाढ केलेली नाही. मात्र येत्या आर्थिक वर्षासाठी पालिकेकडून करवाढीचा प्रस्ताव. परभणीत विकसित भारत संकल्प यात्रेला विरोध कायम. लिमला गावातील गावकऱ्यांनी भारत संकल्प यात्रेचा रथ रोखला.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.